स्वादशास्त्र रेसिपी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण एक आगळी वेगळी रेसिपी पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला जर भाजीला काही नाही आहे तर चला मग पटापट पटापट जे माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायचे आणि सबस्क्राईब करून थांबायचं नाही, बेल आयकनचं बटन दाबायचं, म्हणजे प्रत्येक येणाऱ्या माझ्या नवीन रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. छान छान सुंदर अशी रेसिपी, भाजीला काही नाही आहे, चला मग आपण पटपट पटपट रेसिपी पाहूया. एवढी सुंदर ना की तुम्ही कधी केली पण नसेल अशी भन्नाट चवीची रेसिपी आज आपण पाहणार आहोत मैत्रिणींनो. मग पटापट पटापट लाईक करायचे आणि चला आता आपण किचनमध्ये जाऊया. सर्वप्रथम आपण कोथिंबीर घेतली आहे, छान धुवून बारीक चिरून घेतली. त्यामध्ये आपण भाजणीचं पीठ टाकलं आहे. माझ्याकडे भाजणीचं पीठ अवेलेबल होतं म्हणून टाकलं, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बेसन पिठाचा वापर केला तरी चालेल. त्यानंतर तांदळाचं पीठ टाकलं आहे. जे भाजणीचं पीठ आहे ते मोठी एक वाटी आणि तांदळाचं पीठ आहे ते छोटी एक वाटी घेतलं आहे मी. आणि माझ्याकडे जे फुटाण्याच्या डाळीचं पीठ होतं ते पण मी टाकलं आहे. एक अप्रतिम अशी वेगळी रेसिपी, जेणेकरून तुम्हाला ती खूपच वेगळी लागेल. लाल मिरची पावडर टाकली आहे. त्यानंतर चाट मसाला चटपटीतपणा येण्यासाठी हळद टाकली आहे, रंग आणि चव पण येते त्याने. आणि अख्खे जिरे टाकले आहेत. त्यानंतर माझ्याकडे चिंचेचा कोळ होता तो टाकला आहे, त्यामध्ये गूळ पण आहे, तीळ टाकले आहेत अख्खे आणि हिरवी मिरचीची पेस्ट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. मी आणि खाण्याचा सोडा टाकला आहे. तिखट तुम्हाला ज्या प्रमाणात हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही टाकू शकता. त्यानंतर आपण थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. भाजणीचे पीठ किंवा ते जे डाळा आहे, डाळाचं पीठ आहे, त्याने एवढी कुरकुरीत आणि भन्नाट रेसिपी होते की नाही. अशा प्रकारे बघा घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. आता तुमच्या लक्षातच आलं असेल काय बनवतोय आपण, अळू वडी. अशा प्रकारे बघा पानं मिळाली होती. थंडीमध्ये पानांची वाढ जास्त होत नाही म्हणून छोटीच पानं मिळाली होती. म्हटलं चला करूया. खरं ॲक्च्युली मी मुलगी यायची म्हणून ठेवली होती, पण तिचं पोस्टपोन झालं. मग म्हटलं चला करून घेऊ, तुमच्यासाठी रेसिपी पण होईल.
छान अशी बघा आपण त्याला पान असं उलटं ठेवून सगळ्या बाजूनी छान पीठ लावायचं आहे. पुन्हा आपण त्याच्यानंतर छोटं पान उलटं ठेवायचं आहे. मोठी पानं असली तर तुम्ही त्याचे जे शिरा आहेत त्या बेलण्याने दाबून घ्यायच्यात, म्हणजे त्यामध्ये येणार नाहीत. हे कोवळी पानं होती एकदमच, त्यामुळे बेलण्याचा वापर नाही केला मी. पुन्हा आपण अजून एक उभं पान ठेवणार आहोत आणि छान असं त्याला वरनं पीठ लावून घेणार आहोत. खूप सुंदर, कारण वेगळंच पीठ आहे, चव पण खूप छान लागते. तुम्हाला भाजणीची रेसिपी हवी असेल तर माझ्या चॅनलवर आहे, ती तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आपण वळकुटी करून घेणार आहोत. मी अगोदरच आपल्या कुकरच्या भांड्याला तेल लावून घेतलं होतं, त्यामध्ये आपण ठेवून घेणार आहोत. मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. हे बघा पूर्ण आपल्या वड्या तयार आहेत. आता आपण त्या कुकरला 2 शिट्टीमध्ये शिजवून घेऊ. बघा अशा प्रकारे शिजल्या आहेत. हे बघा चाकू एकदम क्लीन येतोय, पूर्ण vadi शिजली आहे आपली. हे बघा किती सुंदर झाले आहेत. चव तर एकदम भन्नाटच, खरंच खूप छान लागते vadi. वेगळे पीठ आहे, आपण बेसन पिठाचा पण वापर केला नाही यामध्ये, तरी पण सगळ्या डाळी आहेत, पौष्टिक असं खाणं मुलांसाठी, सर्व घरातल्या मंडळींसाठी. अशा प्रकारे तुम्हाला ज्या साईजमध्ये हवी त्या साईजमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. त्यानंतर मी कढईमध्ये तेल घेतलं आहे. मी शॅलो फ्राय करणार आहे, तळणार नाही, कारण शॅलो फ्राय करूनच छान लागतात, कुरकुरीत अशी खुसखुशीत होती. तळली की नाही त्यामध्ये तेल खूप प्रमाणात राहतं, मग आपण अशी कमी तेलामध्ये तळली ना तर त्यामध्ये तेल जास्त राहत नाही. छान असं आपण कुरकुरीत तळून घेणार आहोत. आलटीपलटी करून घ्यायच्यात. चला मग मैत्रिणींनो, व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, पूर्ण रेसिपी पाहायची आहे. आपण आता पुढे पण वेगळी प्रोसेस करणार आहोत, त्यामुळं ते एक वेगळं आहे, त्यामुळं पाहायचं आहे पूर्ण काय करणार आहे मी ते. छान असे आपण तळून घेणार आहोत. रेसिपी आवडली तर पटापट लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे आणि कमेंट करायला विसरायचं नाही. तुम्हाला जर वेगळं वाटत असेल, काही यामध्ये बदल करायचा असेल तर ते पण तुम्ही सुचवू शकता. स्वागत आहे आपलं. तुम्हाला असं वाटलं बाबा हे नको करायला, ते असं वाटलं वेगळं काही, तर ते पण तुम्ही सुचवू शकता.
कारण तुमचं सजेशन पण खूप महत्त्वाचं आहात. तुम्ही सर्वात महत्त्वाची मंडळी आहात. तुम्ही <laughs> जर रेसिपी नाही पाहिली तर काहीच उपयोग नाही आमचा व्हिडिओ बनवायचा. हे बघा अशा प्रकारे छान अशा कुरकुरीत मंद गॅसवर तळून घेतल्यात बघा, खूप सुंदर. त्यानंतर आपण वाटण घेतलं आहे, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, लसूण ह्याचं छान असं वाटण करून घेतलं आहे मी. आणि ते आपण पाणी टाकणार आहोत थोडंसं भाजताना, म्हणजे उडणार नाही आणि खाली लागणार पण नाही. अशा प्रकारे आपण बघा छान असं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर आपण माझा जो घरगुती मसाला आहे काळा तो टाकणार आहोत आणि सिक्रेट मसाल्याचा वापर करणार आहे यामध्ये मी, पावभाजीचा मसाला. त्याने खूप छान अशी चव येणार आहे. छान असं आपण परतून घेत आहोत. ते मसाले पूर्ण सगळे छान वाटणामध्ये भाजून घेत आहोत. सुंदर अशी रेसिपी, आगळी वेगळी, तुम्ही कधीच केली नसेल तर मैत्रिणींनो अशा प्रकारे करून बघा आणि कशी झाली केल्यानंतर मला कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. हे बघा छान असं त्याला तेल सुटलं आहे कडेने. आता आपण गरम पाणी ओतणार आहोत. प्रत्येक भाजीमध्ये किंवा कुठली पण रेसिपी असेल त्यामध्ये गरम पाणी ओतायचं. गरम पाण्याने काय होतं, चव पण छान लागते आणि उकळी पण पटकन येते. गार पाण्याने चवीमध्ये फरक पडतो. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छान अशी उकळी येऊन देत आहोत आपण बघा. सुंदर अशी आळूच्या वड्यांची रस्सा भाजी. उकळी आली की आपण त्यामध्ये जे आपण वड्या तळून घेतल्या होत्या त्या त्यामध्ये टाकणार आहोत. म्हणजे आवडीने आवडीने खातील एवढी सुंदर बघा रेसिपी आहे, करून बघायची आहे. बघा किती सुंदर झाली. तेलाचा पण वापर जास्त नाही, मसाल्यांचा पण वापर मर्यादितच, पण तरीही भन्नाट. ही बघा किती सुंदर झाली आहे vadi आपली, बघू शकता आपण छान आतपर्यंत भाजली गेली आहे आळूची वडी, जी की मुलांना खूपच आवडते. अगदी मुलांनाच नाही, लहानांपासून मोठ्यांना पण खूपच आवडते अशी आळूची वडी. हे बघा आपलं ताट तयार आहे जेवणाचं. त्यामुळं या मंडळी जेवायला आळूची वडी, चपाती, गाजराचा हलवा आणि आळूवडीची रस्सा भाजी आणि जे आपण ओल्या हळदीचं लोणचं केले ते तोंडी लावण्यासाठी सुंदर असं चमचमीत बेत आहे. त्यामुळं सर्वांनी पटापट लाईक करायचे आणि पुढच्या रेसिपीसाठी तयार राहायचे. मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.